कोल्हापुरात अंधश्रद्धेचा कहर, कारवाईची मागणी. कोल्हापुरात स्मशानभूमीत चुटकी वाजवून भूतबाधा दूर करणे, करणी करणे असा दावा करणाऱ्या तांत्रिकांचे आणि मांत्रिकांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. लहान मुले, स्त्रिया आणि नागरिकांवर या भोंदूबाबांकडून जादूटोणा आणि करणी करत असल्याचा दावा केला जातोय. मांत्रिक आणि भोंदूबाबा यांचा कोल्हापुरात सुळसुळाट असताना पोलीस प्रशासन मात्र कारवाई कधी करणार असा नागरिकांचा सवाल आहे. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी असे प्रकार सुरू आहेत.
कोल्हापूर अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं चुटकीवाले बाबा या भोंदू बुवा बाबाचा सातत्यानं तक्रारी येत आहेत आणि आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत या चुटकीवाले बाबाचे. तर हा aghori aghori प्रकार करताना माणसांच्यावर, महिलांच्यावर आणि अल्पवयीन मुलींच्यावर हे भोंदूगिरी करत असतानाचे आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. हा भोंदू बुवा बाबा स्मशानामध्ये मुलींचे, मुलांचे फोटो एकत्र करून त्याच्यावर नारळ फोडताना दिसतो. त्याच्याकडं मानवी कवट्या किंवा जनावरांची वेगवेगळी हाडं असतानाचे दिसत आहेत. विकृत पद्धतीनं हा हसताना दिसत आहे आणि हा अशिक्षित विकृत स्वभावाचा चुटकी बाबा असावा असं सुद्धा वाटतं. मी अंधश्रद्धा निर्मूलन समिती द्वारे आवाहन करते की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारच्या भोंदू बुवाबाबांचे पेव फुटत आहेत आणि समाजाला वेठीस धरण्याचं काम कोल्हापूर नगरीमध्ये हे भोंदू बुवा बाबा करत आहेत. तर मी आवाहन करते की अशा कुठल्याही भोंदू बुवा बाबांना आपण समाजाने बळी पडू नये. आपण शाहूराजांच्या नगरीत राहतो, आपण पुरोगामी आहोत. असे सगळे बुरसटलेले विचार आणि मानसिक मनोवृत्ती ही दूर केली पाहिजे आणि ह्या भोंदू बुवा बाबांच्या नादाला न लागता आपण एक चांगलं आरोग्यदायी जीवन जगावं असं मला वाटतं. भीतीयुक्त भीतीमुक्त जीवन आपण जगावं असं वाटतं. अंधश्रद्धा निर्मूलन समिती काही जर आपल्या तक्रारी असतील तर आपण कधीही अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं यावं, या तक्रारी घेऊन पोलीस प्रशासनाकडं आपण जावं आणि या चुटकीवाले बाबांची नक्की नक्कीच कारवाई व्हावी यांच्यावरती असं मला वाटतं. त्याच्यामुळं एक समाजामध्ये चाप बसेल आणि अशा अंधश्रद्धा दूर होतील. जे स्मशानभूमीमध्ये या aghori काही करणी चालू आहेत किंवा भानामती किंवा मुलींचे मुलांचे फोटो एकत्रित करून जे काही aghori उपाय केले जात आहेत त्यांच्यावरती नारळ फोडले जात आहे आणि अशा पद्धतीनं या अंधश्रद्धा पसरवल्या जात आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या अंधश्रद्धांच्यापासून आपण दूर राहावं. मी कोल्हापूर अंधश्रद्धा निर्मूलन समितीद्वारे आपल्याला आवाहन करते की अशा कुठल्याही aghori प्रथांना आपण बळी पडू नये. जर आपल्यावर काही असे अत्याचार झाले असतील तर नजीकच्याच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याची आपण तक्रार नोंदवावी, हे मी आपल्याला आवाहन करते.